कमलीले दिवस राहिले, तिला कितवा महिना चालू असेल आता? तुमच्याच तर वयाची आहे माय ते बुडी, तुम्हालाच तर माहित पाहिजे कितवा महिना चालू आहे त्या बुडीले आणि कितवा नाही. आणि तुम्ही आम्हाला विचारून राहिले. माय मी का तिच्याजवळ जाऊ जाऊ बसू राहिली, ते वाडग्यात येऊ नाही देत कोणाले. ते डोंगरीले मोठा शौक आहे पण या वयात आहे की नाही असे कांड करायचा. कोण केलं नाही बा असं, पण बुडीनं नंबर कमावला पण गावातून. हा नावच रोशन केलं पण बुडीनं खरंच या वयात ते बी. माय शंभर गोट्यातून आता एखादा गोटा लागते. आता का सगळे दिवस राहतात का या वयात, तूच सांग. पण त्या डोंगरीले राहिले बा दिवस, राहिले तिले दिवस. अव आत्या त्या डोंगरीले किती शौक पण. हा जवान जवान बाया लेकरं होऊन नाही देत बा, माणसाले जोड येऊन नाही देत. आणि हे डोंगरी हे डोंगरी किती चावट पण त्या बुड्याला जोड घेतलं हिनं. माय आता तिच्या नवऱ्याच्यानं तिचं भागलं नशीन म्हणून ते दुसऱ्या जोड गेली की नाही, त्या डॅनी बुड्याजवळ गेली की नाही, त्या डोंगऱ्याजवळ. कसा काय पटला माय बी काय सांगा तो डोंगऱ्या त्याले. तिचा नवरा बी किती चांगला आहे, सगळं पुरवते ना तिले, पण तरी बी नाही तिले डोंगराच पटला बा हा. माय तो डॅन्या निरा चिलम तोंड्या माय बी फूक मारली की उडून जाते तो, पण त्यानंही असं कांड करून ठेवलं. जरासा काही भेला नाही बा तो त्या कमलीच्या नवऱ्याला, जरासा काही भेला नाही की तो काही म्हणीन आपल्याला की काही, पण नाही लय हिम्मत बापा त्या डोंगऱ्याची पण खरंच डॅन्याची. वा त्या त्या डॅनी बुड्याच्या त्या डोंगराच्या तोंडा इकडे पाणी वाटत, तोंडावरची माशी नाही उठत ना माय बी त्याच्या. आली व आली व कमली आली व, चुप बसा. वा त्या तिला विचारा, कमलीला विचारा किती महिना काय चालू आहे, पुरी खोल फिटिंग करा तिची, विचारा सगळं. हा तिला येऊ तरी इकडे येऊ तरी. आ कमले इकडे कुकडे चालली तू? कुकडे जाऊ जरासं आता घरात बसू बसू कसं पाय असे निरा बधीर सारखे वाटून राहिले. म्हटलं आता जरासं कसं चक्कर मारतो इकडच्या तिकडे, पाय मोकळे करतो जराशे म्हणून चालली. हा त्या बरोबर आहे तुमचं, कसं फिरायलाच पाहिजेत ना तुम्ही ना. आता कसं नॉर्मल डिलिव्हरी बी झाली पाहिजेत ना, आता जरासं हिंडसान फिरसान तर कसं चांगलं होईल, नॉर्मल डिलिव्हरी होईल तुमची. पुढे कसं जास्त दम लागणार नाही ना मग तुम्हाला आता फिरसान तर. काही चबरून राहिले का काहीच काही? हा मी ऐकूनच राहिले मगापासून, काही बोलून नाही राहिले तर निरा निरा तुमचं निरा तोंड फुटलं निरा तुम्हाला बोलायला. डिलिव्हरी हो माय आणि कोणते पाय मोकळे म्हणून राहिले तुम्ही? हा मी चालली आता अशीच फिरायले, काहीच काहीच नाही रा, कोणत्याच म्हणताच अर्थ काढून राहिले बिचारा तुम्ही. तरी बोल ना कितवा महिना चालू आहे तर. हा सगळ्या गावात बोंब झाली ना, दिवसात कमलेले दिवसात कमलेले, तरी आमच्यासोबत खोटंच बोलून राहिली. हा किती दिवस खोटं बोलशील, एक ना एक दिवस तर उघडं पडीनच की नाही. सांग ना सांग ना लवकर कितवा महिना आहे तर. काय सांगू माय बाई, हा कितवा महिना आहे तर? आता मला महिनाच चालू नाही कोणता, आता मी काय सांगू तुले कोणता महिना चालू आहे तर? येलाले बेलच जोडून राहिली बिचारी तुझं. तुले राहील ते का या वयात दिवस? हा तुले नवरा आहे ना, तुले मोठी म्हणून राहिली कितवा महिना आहे व कितवा महिना आहे व. तुझ्या पाय ना तू पहिले येऊन मग माया पाय ना, मग मला विचार राहतात की नाही राहत दिवस तर. बाया म्हणा हात जोडा माय बाई, एकी बरोबर दुसरी दुसरी बरोबर तिसरी निरा चटकतातच एका काही माई बोलायले. आत्या असंच विचारलं ना, असंच विचारलं ना तुम्हाला. आता म्हटलं तुम्ही सांगलं की पाय मोकळे करतो बापा, आम्हाला असं वाटलं आहे दिवस म्हणून विचारलं बापा तुम्हाला. आता यात काय तुम्हाला राग या जोगती गोष्ट आहे? पाय मोकळे करणं म्हणजे दिवसच असतात काय, दिवसच असतात काय? तुम्हाला आहेत वाटते दोन दोन तीन तीन महिन्याचे, तिघीच्या तिघी मला विचारून राहिल्या जशा. आता कसं तुम्ही तिघी जणी होती रस्त्यावर उभ्या, तुम्ही पायच मोकळे करायला चालले असाल ना, पण म्हटलं बरं मी ना तुम्हाला की तुम्हाला असतील दिवस, नाही तर मग कसं दुसराच अर्थ काढसान बापा तुम्ही. जाय माय बाई तुझ्या रस्त्याने जाय माय बाई, शिल्लक नको बोलू तू, जास्त शिल्लक बोलून राहिली माय. हा ना, हा ना तुम्ही बोलले आता चालते शिल्लक, आणि मी ना जरासं शिल्लक बोलली की शिल्लक नको बोलू तू, शिल्लक नको बोलू. हा मला काही म्हणता का मग तुम्ही?
जाय व माय बाई जाय, जरा आल्या त्या मले रस्त्यावर उभ्या राहून विचारून राहिल्या कुठे चालल्या वन काय हाय वन कितवा महिना आहे व, हा जास्त टरटर करून राहिल्या. कशी बोलती बंद केली हो तुमची, जास्तच टरटर करतात. याचं तोंड ठेसलं नाही की नाही हे जास्तच मग वाढ फावतात यायले काही माई बोलायले. हो माय आत्या आपल्याला त्या बुडीनं हिरमुसलंच केलं माय बाई, शब्दही नाही बोलू द्याला, एवढी टरफर करे बुडीला. हो माय बाई काही विचारायला पुरलं नाही तिले. माय बाई आता काय करता रस्त्यावर उभं राहून, चला वा घरी. हो चला चला आता.
अरे या डॅन्याचं कान आता तर मुडलं गड्या, पण आता त्या कमलीचं पोट हिलाय तर मग पुढे कसं रे बा? हा तिथं दिसणारच आहे ना बाबा. हावले का तो तो घोर होणारच आहे भाऊ पुढे. हा ते माझून येणारच आहे डबल. आता हे कसं हा थोड्या टायमापुढे तर मुडलं हे, आता शांतारामनं कसं तरी ॲडजस्ट केलं, पण आता पुढे काय होतं काय माहीत भाऊ. का रे डॅनीले सल्ला जर दिला आपण ना, हा मग कमले जर गुपचाप दवाखान्यात घेऊन गेलो आणि पाळून टाकलं तर मग हा चालत नाही का सायाचं माझं आल्यापेक्षा पुढचं कान झाल्यापेक्षा? हेंबाळ्या आपण कसं काय म्हणतो बा, त्या डॅनीचा लय जीव आहे तिच्यावर. हा लेकरू पाहिजे म्हणते डॅनी मले, फाळत फाळत नाही म्हणते तो गडी. हा का आपल्या घरावर गोठे घेतं का बा त्या डॅनीला म्हणणं म्हणजे बस. हा आपल्याशी बोलणार नाही मग डबल. पण मा असं म्हणणं होतं बा, म्हणून पाहू लेक त्याले. हां आता कसं मारामाऱ्या केल्यापेक्षा बाबा एक तर त्या रामचंद्रची बायको आहे ते, हा याची लवर आहे. आता सांगा इले याचे दिवस दिले आहे, हा ते चांगलं आहे का? लोक बोलतील ना, नाव बोटं ठेवतील ना, म्हणून म्हटलं की कसं पाळून टाकू, सायाच्या डोक्याला ताप नाही. हं? देऊ सायाचा सल्ला डॅनीले, करतं काय असं म्हण बा. मी तर काही म्हणत नाही रे बा, तो कसा उभा आडवास कुत्री भाऊ गरम होते तो लवकर. डॅनी काही ऐकणारा माणूस नाही. तो म्हणते मला लेकरू पाहिजे म्हणते, मा नातू तसाही मला वागून नाही राहिला, पोरगाच पाहिजे म्हणते मला. आता डॅनीला पोरगा पाहिजे तर पोरगा झालाही समजा देवाच्या कृपेनं, पण डॅनीच गचकला समजा. आता याची गचक्याची जवळ आहे, मसनातच गौऱ्या जायला गचकला तर मग बिना हं बापाचं लेकरू कसं असते नाही काय वा आवारा असते बा, आवारा असते. अरे त्या पोराचा सांभाळ कोण करीन मग हा गचकल्यावर? हा पुढचं पुढचं नाही पाहिला का? हा असं म्हटल्यानं चालते का मला पोरगा पाहिजे पोरगा पाहिजे? हा पुढे मग कशी आपल्याला इस्टेट पाहिजे एक तर, आपल्या इस्टेट काय नाही, खल्लम घुसा दोन एकर वावर आहे. हा त्याचा आता तो नातू आहे हा झाबऱ्या, तो सोडणार आहे का? सोडणार आहे का त्याचा हिस्सा? तो तर त्याचा हिस्सा घेईनच ना. तू मला सांगितल्यापेक्षा त्याला सांग ना बा डायरेक्ट, त्याचे कान भरणं तू. हां माय काल कान करून राहिला कसं मा भेटे भांडणाला जीव तो गडी गरमच होते, कुठंच काढते मग तो डॅनी बेकार आहे तो. मी त्याच्यासाठी कसं गोड गोड बोलत असतो मी. माय या कंदिले सुद्धा नाही दिसून राहिलो माया. हा म्हणते मसनात गौऱ्या गेल्या तर पोराचं कसं होईन म्हणते, बिना माय बापाच्या लेकराचं कसं असते मग ते वाया जायला लेकरू असतात. हा पाय सायाचा, हा तोंडावर गोड बोलते मागे काळ्या करते पाय, आणि हा मोठाही ऐकून राहिला काय म्हणून नाही राहिला. म्हणजे लेकरू होऊन राहिलं तर दोघांनी दाळ झालं ना. हा यायचं काही जमलं नाही यावया, मा जमलं तर हं यायचे पोटं दुखून राहिले. वयाची सटक काढ तुम्ही आता, सटक काढल्याशिवाय नाही राहत. ए कंदिले कंदिले काय मागे कुरकुर करून राहिला रे? हा आला रे भाऊ आता ज्यानं ऐकलं वाटतं भाऊ. हा काढते आता याची शान काढते कंदिले, तो बिना वस्त्राची हजामत करते आता कंदिल्याची. हा डॅनी नाही बा डॅनी, काही नाही. काऊन काय काय झालं रे? सांग काले बोलतो तोंडावर बोलणं जे काय बोलणं आहे तुले तर. हा लेकरं मले होऊन राहिले, मले वागवून आहे. हा मले वंशा दिवा पाहिजे नाही का? माना तू मा गाडीवर लाथा मारून राहिला, काढू काढू देऊन राहिला घर या बाई. मला पाहिजे नाही का लेकरू? तुझे काऊन पोट दुखून राहिलं मला हे नाही समजलं गड्या. हा तुझे तुझ्या काऊन नाकाडोळ्यावर वै वैसण्या पडून राहिल्या? तसं नाही गड्या मा म्हणणं गलत नको, गलत नको मानू तू. कसं आहे हा आता हे वय नाही ना, हे आता तू डंगरा झाला ना बा, ऐंशी पंच्याऐंशीचा आहेस ना, कधी लोक जगशील अजून पाच वर्ष. मग त्या पोराचे हाल करतं काय, जन्माले घालून हाल करतं काय तू? काय आहे त्याच्यामध्ये गलत काय आहे? मले पाहिजे ना बा वंशा दिवा. हा मा पोऱ्या मेला, मा नातू झाला, पण तो नातू मा काही कामाचा नाही. मग मला पोरगा लागीन की नाही? हा चार एकर वावर आहे माझं, घरदार आहे, इस्टेट नाही का माझं? हा ते कोण सांभाळीन? त्या नाताले खडकू नाही मारत मी फेकून. तर होया दोघंही आता फायटिंगच होते. तुले लय वंशाचा दिवा पाहिजे, पण त्या कमलीचा जीवाचा विचार कर ना. पासष्ट वर्षाची आहे ना ते. हा त्या डिलिव्हरीच्या टाइमला मरीन ना ते. हा ताकद तरी पुरते का तिची लेकरू बाहेर टाकायले? काही नाही, काही बोलून राहिला तू, काही तिथं मी नाही काय. आणि ते बी तुझ्या Lafad ना बायको नाही ना तुही. हा वागवायला ना ते. आम्ही पाहून घेईन, तू शानपणा नको शिकू मला तू. हा तू काल शानपणा शिकून राहिला बे. हा तिले गोड लागून राहिलं, मला गोड लागून राहिला, आम्हाला दोघे पाहिजे लेकरू. हा पण तू काल सांगून राहिला मला. गड आपल्या आपल्या मध्येच गरमागरमी करून राहिली. हा बस झालं ना आता डॅनी, बस झालं ना. हा आता कंदील म्हणून आला तेही बरोबर आहे. गरमागरमीचा नाही ना रे, मी म्हणतो मागे काळा काले करता, तोंडावर म्हणत जा ना काय जे काही म्हणण्याचं आहे तर. हा कमलीली पोरगो पाहिजे, मली पाहिजे, दोघे आम्ही खुश हा. हा असे ना लफलो माय लय वागवायला आहे म्या, पण आम्हाला दोघे लेकरू पाहिजे ना. हा त्या रामचंद्रान तिले अजून लेकरू नाही झालं. आता माझ्यानं तिले दिवस राहिले, लेकरू होऊन राहिला, तिले आनंद व्हायला बिचारीले कमलीले. हा ते वागवतो म्हणते. तू काही फेकत नको जात जो अटीसा, आम्हाला काही चोपड चापड नको करत जो, आम्हाला नको सांगत जाऊ त्या गोष्टी. हा ते कमली भ्या लढून राहील तिकडे, म्हणते डॅन्यल मा पोट आणलं. हा हे कुकडे वागू म्हणते मी काटतं या वयात, अशी म्हणते ना ते बाई. हा जाऊन पाय तू काय तिथं बाय तडी जात. तुले काऊन एवढा पुडका येऊन राहिला? हा तू काऊन तू तू याच्या जमत नाही काय? हा तू कर मग. त्या कुकडच्या कुकडेच भाजरचा बाजूला चांगलं सांगा, तुला वांगलंच वाटते गड्या. हा जाय बे मुतल्या का शेंडी जाय होय, डोकसू नको बाड्यानी. चाल बरं माझ्यासोबत चाल बरं तू, याच्या नको लागू कंदीलच्या, जाऊ दे. चाल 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 बा चाल, तूच मा दोस्त आहेस बा. हा हा कंदील काही कामाचा नाही, साधा तेल टाके कामं करते निघ. हो जा जा, मी काही दोस्त नाही तुमचा, जा हा तुम्ही काशी करा तिकडे, मारा मारा करा जा. आता तू शिल्लक बोलूच नको, तू ये तू काम कर, जाय होय तिकडे. चालेल चालेल बा मोठा, चाल चाल बाबा चाल, गरम नको, फायटिंग नको करू.
काय जमीन आपण खरं बोला तर अशा मिरच्या जमता जाईल मग. हा आता तिचं वय आहे का कमलीचं लेकरं पैदा करायचं? हा पासष्टव्या वर्षी तिला दिवस राहिले. हा लेकरू जरी बाहेर पडीन काय, आणि याला मोठी खुशी होऊन राहिली. सांगा याचे कबरीत पाय आहे आता. ह कधी मरीन सांगता येत नाही हाड्याने. दोन तीन वर्ष वाचीन मग त्या लेकरानं काय करा का भीक मागा का गावात मा मायबाप मेल्यावर? हं अवस्था बेकार असते अनाथ लेकरायची. ह मायबाप नसली की कोणी उभं नसते करत, पण हराम खोरायला समजून नाही राहिलं. हं आता लय खुशी होऊन राहिली यायले. अरे गड्या सांग त्या कोण दिलेलं शोभते काय? हं काहीचं काही बोलून राहिला की तो सांग ना आता. मला लेकरू होऊन राहिलं का मला आनंद व्हायला. हं तो म्हणते फाळून टाक म्हणते ते लेकरू. हा तुझ्यानं वागवले नाही जात म्हणते या वया. सांग बरं सांग बरं माझ्यानं वागवल्या नाही जाणार काय? काय सांगावं गड्या तुले आता. त्याचं तर बरोबर आहे, शंभर टक्के तू खरं बोलून राहिला ना. आता तुझे दोन चार वर्ष राहिले, दोन चार वर्षात मरशील तू, मग त्या लेकरानं काय करा? हं अनाथ होईन ना ते लेकरू. आणि तिचंही काही सांगता येत नाही डिलिव्हरीत गेली तर. पासष्ट या वर्षी डिलिव्हरी करणं काय सोपी गोट आहे काय? आता याच्या डोक्यात कोण घालीन बापा, याला कोण सांगेन? हां बांधण म्हणते माहीच गांडला असं काम आहे भाऊ या डॅनीचं. हां मी मीच मोठा, हा कोणा म्हटलं ऐकतच नाही ना गोडी न गड्या. आता कसं आहे, तूही बरोबर आहे कोण दिल्याचंही बरोबर, कोण दिल्याचंही चुकलं नाही ना. वय वय पाहिजे तू. हां तू येले का ऐंशी पंच्याऐंशी आहे, हां कमलीचं पासष्ट सत्तर आहे. कसं काय म्हणजे? हां तुमचे दिवस किती राहिले जग्याचे? कुटकन का दोन चार आठ दिवसात महिन्यात दोन वर्षात कुटकन चालले जाऊ वर आपण. मग काय मग काय त्या पोराची अवस्था काय होईल मग? नाही ना, पण देवाची इच्छा आहे ना बा, देव देऊन राहिला ना मले. सांग ना तू. हा या वयात कोणाला लेकरू होतात काय होतात काय हे सांग ना मले. होत तर नाहीच म्हणा, होत नाहीतच ना. पाय बरं तू काय म्हणून राहिला, लेकरू होत नाही मले होऊन राहिली की नाही? हा कमलीला दिवस राहिली की नाही राहिली की नाही? मग कोणाची इच्छा आहे? देवाची इच्छा आहे. देवानं मला पोरगं देणं लावलं. हा आता ते नाकारू काय मी नाकारू काय? हा देवानं मला प्रसाद दिला गड्या, कमलीले मले लेकरू देऊन राहिलं देव. हा कमलीले दिवस राहिले माये, आणि तू म्हणतं की ते ते लेकरू पाडून टाका लेकरू पाडून टाका. सांग मग देवाचा कोप आहे की नाही? मग तो देवाचा कोप आहे की नाही? ले यातलं काही समजत नाही भाऊ. तू चाल बरं शांताराम, तू काय आता ते शांताराम पाहिन भाऊ, त्या शांतारामला सविस्तर सांगतो असं असं आहे म्हणा गड्या, काय करू? हां मा काही डोकं चालून नाही राहिलं म्हणून तू काही मा म्हटलं ऐकत नाही. चाल बरं तू तटलो चाल. नाही नाही शांताराम तू चाल चाल आता शांताराम जो शांतारामच नाही करीन आता आपला. आता शांतारामचं ऐकते की नाही काय माहीत बाबा. हा ना येडी घड्याला हे. हां आपलंच तर ऐकून नाही राहिला गांड असताना असल्या कोण दिल्या साधवलं यानं. हां आता शांतारामचं काय करते काय माहीत बापा. हा मला तर विचारच पडते रे बा, काय काय बोलीन आणि काय नाही बा. आता या वया यायला लेकरं पाहिजे सांगा आता काय परिस्थिती आहे. चाल बापा शांतारामचा सल्ला घेऊ, विचारू त्याले काय आहे कसं करावं लागते म्हणून. चाल हो चाल ना, मी तर काय नाही म्हणून राहिलो. चाल ना बापा शांताराम तू जाऊ चाल.
ए मला तर जराशी काही गावात तोंड दाखवायला जागा नाही ठेवली या डॅनीनं. सगळ्या बाया मला पटपट बोलून राहिल्या, बाई तुले दिवसात वन कितवा महिना आहे वन काय आहे व. आता कोणा कोणाला उत्तर देऊ मी? आता काय घराच्या बाहेरही निघू नाही. आता तर निरा बापा गावात फिरणे मुश्किल झालं. आता काय या चार दिवसाच्या आत बसत जाऊ का मी? हा घरातच बसत जाऊ काय? सगळ्या मुत्याले जाता येऊन नाही राहिलं. गोदरीतही सुख नाही ना आता मला. बाया विचारतातच ना गोदरीतही गेले की बाई कितवा महिना आहे वन काय आहे व. आता कोणा कोणाचं तोंड धरशील, कोणा कोणाच्या तोंडाला हात लावशील? मोठी तुले खा झालती ना कमले, हा त्या डॅनी बुड्याजवळ तुले बसायले लय गुडगुड वाटे, चांगलं वाटे ना तुले. घेणं आता दाबून कसं झालं तर त्याचा विचार नाही केला आणि त्या डॅनी बुड्याचा भलता विचार केला तू ना, आणि हे असं कांड करून बसली आता. आता हे हे निघलं जर आता पोट तर कोणाला सांगू मी, कोणाला दाखवू आता? तोंड दाखवायला जागा नाही ठेवली मला या डॅनी बुड्यानं. त्यातल्या त्यात हा माझा नवरा सुसूने देऊन राहिला, निरा थै थै नाचून राहिला ना मा उरार हायच म्हणते तुले काही ना काही असंच म्हणते. आता काय सांगू त्याले मी? तर मला जरासा काही फटकून देऊन राहिला इकडे तिकडे. त्या डॅनी बुड्या बरोबर आहे, बोलू नको म्हणते. आता कायच करू मी आता? त्या डॅनी बुड्याले भेटायचं तर अर्जंट आहे मला. आता हे सांगणं तर आहेच मला काही ना काही, पण कशी भेटू मी? हा उरार आहे माया आता मा नवरा. आता मा नवऱ्याले याला कुठेतरी पाठवा लागेल मला, मगच त्याला भेटता येईन डॅनी बुड्याले. तसं काही भेटता नाही येणार, आणि तशी भेटली तर हा मा उरार आता थै थै नाचीन, मला मारीन बी. अहो इकडे यावं.
हा काय म्हणतो?
हो काही नाही म्हणत होती मी, ते कसं पासबुक काढा आपले पेटीतले बापा, आणि बँकेत जाऊन पाहा ना निराधारचा पगार आला की नाही आला बापा. दोन महिने झाले ना, आता आला असेल ना, जाऊन पहा बा तेवढं.
नाही आला निराधार फिराधार. हा काही नाही, आम्ही काही जात नाही.
जा ना बापा जा ना, तेवढेच पैसे बापा आपल्याला कामात पडतात ना, आलेच तीन ना पैसे, जा ना तेवढं पाहून या बा. काही तुम्हाला भाडे नाही लागत बापा, फुकटच आहे ना आता, फक्त जाणं नाही येणं आहे बा.
हा, दे ना मला आठवून काढून तू. हा मी जातो तिकडे मग. हा मला लागतात दोन तीन दिवस तिकडून आले. हा गावले जाणार का सोपी आहे का? हा नाही, तिकडे निराधार काढायला जातो, तिकडे तू निराधार कर मग दुसरा. हम्म हा, मला काय समजत नाही का बा तू? मला काढून द्यायची लाईन आहे ते. हा मला नको शिकू तू हे नाटकं तू, मला सारे माहित आहे तुझे काय आहे तर.
का हो बापा कसं बोलून राहिले बापा, माय तसं मनातून काहीच इच्छा नाही बापा, तुम्ही गेले पाहिजे तिकडे आणि लागे मी नाही इकडे हे केलं पाहिजे असं काही नाही बा म्हणणं. तुम्ही काही बोलता बापा, तुम्ही कधी शक करणं सोडसान वा मावर, हा कधी शक करणं सोडसान सांगा ना.
करणं कधी सोडसान म्हणते? अरे तू कामच तसे करतो, कांडच तसे करतो, तू यार शक करा नाही तर काय तर. हा वर तुम्हाला खडकूचा विश्वास नाही राहिला आता तुला, तर असं मला सोडा नाही वाटत कुठे. हा जरासं इकडे तिकडे गेले कधी फरार होशील काय सांगता येत नाही तू. हा तू बावनास ना.
काही बोलता का बापा, काही बोलता काय? तुमची बायको आहे ना बापा मी, हा जरासं तर समजून घेत जा मला, काही जमाईच बोलता बापा तुम्ही.
काही मला लोणी पाणी लावू नको तू आता मला. हा मला काय चौपड चापड करू नको तू. तू महापुरी मस्तकातून उतरेला जाता असं तुझ्या राखो आम्ही असं समज अटीचा. हा मी तिकडे निराधार काढायला गेलो की इकडे तू तुझ्या छमक छल्लो निराधार करतोस.
हो बापा माया वाईट उद्देश नाही ना तुम्हाला तिकडे पाठवायचा, पण मग आपण खासान काय, पैसे नाही आणले तुम्ही ना तिकून तर, हा खासान काय सांगा ना. कसं गेले तिकडे पैसे आणले की आपलं कसं बाजार हाट भागते बा, किराणा भागते, हा सगळं महिनाभर भागते ना आपलं, तुम्ही जात ना म्हणता आता.
नाही, आता ठीक आहे, तू एवढं म्हणून राहिले तर मी जातो, पण वाळग्याच्या बाहेर जायचं नाही, घर सोडायचं नाही, तुला सांगून राहिलो मी. हा डंगरे डोंगरे आले नाही पाहिजे, मला माहीत पडते बरं. हा हा, माहीत जर पडलं की आता तरी तुला कमी मारलं म्या, आता डायरेक्ट कंबळल्यातून बरं उद्ध्वस्तच करून टाकीन तुले.
जमलं माय बाई, जमलं, आता जाते पुढं. हो ना बापा, हो ना, तुम्ही म्हणसान तसं मी जातच नाही ना, कुठेच जात नाही बस. वाटलंच तुम्हाला एवढा मावर विश्वास नसेल तर कोणी बापा पहारे करी ठेवा बस, राखण ठेवा राखण मावर, तुम्हाला नाही विश्वास तर बस.
हजारच्या पगाराच्या भरोश्यावर आपण जगून राहिलो आणि राखण ठेवा म्हणते, त्याला दोनशे कुठून देऊ मग आणून? हा दोन किडनी ऐकू का माया? हा पैसा तर पाहिजे आटीसा. हा आता जायचं नाही तुला सांगून राहिलं. हा आपलं कसं चांगलं राहू दे आता.
बापा हाव ना, चांगलंच आहे ना आपलं आणि चांगलंच राहीन आता, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही पटकन जा बापा आणि पटकन या हा, मी वाट पाहतो तुमची.
तिकडे जा बा आणि इकडे काहीतरी घोर करा, मला म्हणजे याच्यावर विश्वास नाही राहिला ना, कसं काय जा. हा पैशाची तर अर्जंट गरज आहे आपल्याला, कसं पटकन आले बा पटकन काढता येत, पण आपलं गाव आहे इथून दूर सायचं तीन चार दिवस लागतात गावून यायला. मन म्हणते जाय, एक मन म्हणते नाही, आता काय करा, पेचात पडलो काम सारं. पैशाची गरज आहे आपल्याला, खाशीन काय? हं पैसा नाही आहे आला तर, आणि आपल्या कामधंदा होत नाही आता.
हो काय विचार करून राहिले तुम्ही एवढा? हा काय विचार करून राहिले?
काही विचार नाही. हा जातो मी, जातो. हा केला मी निर्णय, हा जातो. फक्त कसा तू मला चाट नको मारू बा, कसं माझ्या विश्वासाचा हं, कसं हं, दगा नको देऊ विश्वास आले माय, एवढंच फक्त तुला म्हणणं आहे कमले माय.
नाही ना बापा, नाही ना, तुमच्या विश्वासाले काही दगा देत नाही बापा मी. तुम्ही या जा, मी काहीच करत नाही, अटीच बसतो बापा, मी कुठेच जात नाही बस.
मित्र आता काय माहित बा पुढे काय होते. आता मी तर चाललो कमली सोडून निराधार काढायले, तीन चार दिवस लागतीलच मला. आता पुढे काय होते काय माहित बा. हा व्हिडिओला लाईक करा मित्र, हा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं चॅनलला, विसरू नका.
चला मग मित्र हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं आणि कमेंट सुद्धा करा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा कमेंट्समध्ये.
किरण.